शरीर डिहायड्रेट झाल्याने जरांगेंच्या नाकातून रक्तस्राव, अंतरवाली सराटीत महिलांनी हंबरडा फोडला, अखेर सलाईन लावण्यास राजी. मराठा आरक्षणाचा कायदा तातडीनं लागू व्हावा या मागणीसाठी तब्बल चौथ्यांदा आमरण उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे यांची प्रकृती प्रचंड खालावली आहे. मनोज जरांगे पाटील गेल्या आठवड्यात अंतरवाली सराटीत उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. शरीरातील पाण्याची पातळी कमी झाल्याने आज सकाळपासून मनोज जरांगे यांच्या नाकातून रक्तस्राव सुरू झालेला होता. त्यामुळे अंतरवाली सराटीत मराठा आंदोलकांची चिंता वाढली होती. या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक महिलेने रडारड सुरू केली होती. तसेच उपोषणस्थळी आंदोलकांची गर्दी वाढण्यास सुरुवात झालेली आहे. कालपासून मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती ढासळण्यास सुरुवात झाली. या पार्श्वभूमीवर खासगी डॉक्टरांचे एक पथक आंदोलनस्थळी दाखल झाले होते. यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील रुग्णालयात जरांगे यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांचा समावेश होता. या डॉक्टरांनी आज सकाळी मनोज जरांगे यांना उपचार घेण्याची विनंती केली, मात्र जरांगे यांनी डॉक्टरांना माघारी धाडले होते. अखेर काही जवळचे सहकारी आणि नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांना यांनी समजवल्यानंतर मनोज जरांगे पाटील वैद्यकीय उपचार घेण्यास तयार झालेले आहेत. डॉक्टरांच्या पथकाने त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू केले असून त्यांना सलाईन लावली आहे. तसेच त्यांना व्हायरल इन्फेक्शन टाळण्यासाठी इंजेक्शन देण्यात आले होते. मनोज जरांगे यांचा रक्तदाब आणि ऑक्सिजनची पातळीसुद्धा डॉक्टरांनी तपासली आहे. पुढील काही काळ डॉक्टरांचे पथक त्यांच्या पथ प्रकृतीवर लक्ष ठेवून राहतील. Bureau report, S B N Marathi, Jalna.